नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत गरबाची रांगोळी. तर इथे मी सुंदरशी लेडी रांगोळी काढत आहे आणि चार ते चार ठिपक्याची अगदी सोप्या पद्धतीने ही गरब्याची रांगोळी आपण बघणार आहोत आणि अगदी कमी जागेत पण काढता येईल. आणि तुम्हाला जर मोठी काढायची असेल तर तुम्ही ठिपके मोठे काढून पण मोठी रांगोळी पण काढू शकता. तर इथे मी ठिपके काढून घेतले आणि आता आपण काढायला सुरू करूया. आता अगोदर आपण या दोन ठिपक्यांना अशी रेष काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे असा अर्धा इकडे आणि अर्धा असा गोल काढून घेऊ मध्ये आणि याला आपण जोडून घेऊ. आता आपण याला या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घेऊ, इकडे पण अशी. आपण या दोन ठिपक्यांना घेऊन असा गळा काढून घेऊ. याला व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता हे जे दोन रेषा आहेत आपण यांना अशी रेष ओढून घेऊ. त्यानंतर आपण इकडे अशी तिरपी रेषा ओढून घेऊ, दोन इकडे पण. आता आपण याला अशी रेष काढून घेऊ आणि हे जोडून घेऊ. इथे अशी रेषा ओढायची आणि इकडे पण अशी रेषा ओढायची. याला असं गोल गोल करत जोडून घेऊ आणि ह्या ठिपक्याला घेऊन आपण अशी रेष ओढून घेऊ. इकडे पण या ठिपक्याला घेऊन इकडे अशी ओढून घेऊ आणि आता ही याला आणि ही इकडे अशी ओढून घेऊ. आता आपण हात काढून घेऊ. इकडे या ठिपक्याला अशी रेष ओढून अशी रेष ओढून घ्यायची. त्यानंतर इथे आपण तळ हात काढून घेऊ. इथे आपण टिपऱ्या काढून घेऊ.
याला गोल आकार देऊन घेऊ. आता आपण इकडचा हात काढून घेऊ. त्यासाठी आता परत इकडे या ठिपक्याला रेष ओढायची आहे आणि याला इकडे अशी गोल करून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे पण अशी रेष ओढून अशी गोल करून घ्यायची आहे आणि याला आपण थोडीशी असा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. इथे अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. रेषेला जोडून इथून या रेषेला जोडून आपल्याला अशी गोल करून घ्यायची आहे, खाली आणत. आणि त्यानंतर इथून अशी. आता आपण यात रंग भरून घेणार आहोत. त्यासाठी मी आता इथे केसांना काळा रंग भरून घेते. इथे मी स्किन कलर तयार करण्यासाठी पांढरी रांगोळी घेतली आहे, पिवळी आणि केशरी घेतली आहे आणि गुलाबी घेतली आहे, डार्क गुलाबी. हे आपण एकत्र करून घेऊ. ब्लाऊजला पण इथे गुलाबी रंग देऊ. ब्लाऊजला पण इथे पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ.
इथे पोपटी रंग देऊन घेऊ ओढणीला, त्याचे ठिपके ठेवून घेऊ ओढणीत बारीक बारीक. इथे पिवळ्या रंगाची अशी रेष ओढून घेऊ, हिरव्या रंगाची, आणि परत पिवळ्या रंगाची. आपण आता इथे अशी लांब वेणी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अशी डिझाईन काढत आहे. असं करत करत आपल्याला वेणी काढायची आहे. इथे एक पिवळा ठिपका ठेवून घेऊ, त्याला असं गोल करून घेऊ, त्यात हिरवा रंग भरू, त्याच्या बाजूने आपण बारीक पिवळे ठिपके ठेवू, त्याला असं बोटाने करून घेऊ. त्यानंतर आपल्याला पांढरे ठिपके ठेवायचे.
आता याला आपण काडीने असे टोचून घेऊ. इथे आपण पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. याला असं बोटाने दाबून घेऊ. यात हिरवा रंग भरू. इथे असे पांढरे बारीक बारीक ठिपके ठेवून घेऊ. म्हणजे आपली वेणी सजावट छान दिसेल.
हे आपण चार ते चार ठिपक्यांची सुंदरशी गरबा रांगोळी काढलेली आहे, सुंदरशी लेडी काढलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला पण सहजपणे काढता येईल आणि दिसायला अतिशय सुंदर आहे आणि काढायला अगदी सोपी आहे. तर तुम्ही पण उद्या नक्की काढा. दसऱ्याची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवरात्री.